ज्यांना काहीच दिसत नाही त्यांचा जो सरकारने काहीच केले नसल्याचा आरोप आहे त्यात काही अर्थ नाही. जलवाहिनीला आठशे बावीस कोटी नुकतेच सरकारनं दिलेत, अनेक कामे आम्ही केली, पहिले माहिती घ्यावी, उगा स्टेटमेंट करू नये, यांचे गद्दार काढून टाकू गाडू या वाक्याचा लोकांना कंटाळा आला, असं सांगत शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. काय म्हणाले आमदार शिरसाट पाहूयात.
बंजारा समाजाची मागणी आहे, रिपाईची मागणी आहे, इतर सर्व समाजाची मागणी आहे. यावर योग्य तो निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
बरं, फडणवीसांची महाराष्ट्रातून गच्छंती निश्चित मानली जाते, कारण भाजपने त्यांना दिल्लीत बंगला अलॉट केला.
त्याबद्दल कल्पना नाही, तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे.
आणि तुमच्यासाठी खुशखबर आहे ना?
नाही नाही, आमचं काय जातं, भाजपने त्यांच्या नेत्यांबद्दलचं काय धोरण निश्चित करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांच्या राजकारणामध्ये आम्हाला डोकं किंवा नाक खुपसण्याचा कोणताही अधिकार सुद्धा नाही.
मोदी सरकारच्या आज शंभर दिवस पूर्ण झाले, कसं?
मोदी सरकारचा तीनशे पासष्ट दिवसही पूर्ण होतील, नंतर पाच वर्षही पूर्ण होतील आणि येणारं सरकार सुद्धा मोदी सरकारचंच राहील, म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
मनोज जरांगे आज रात्री बसतात उपोषणाला.
त्यांच्या सर्व बाबीची ज्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली आहे त्यावर कामही चालू आहे. मला वाटतं मरंग मनोज जरांगे पाटलाला सुद्धा याबद्दलची कल्पना आहे की फक्त आणि फक्त हे महायुतीचं सरकारच आरक्षणाबद्दल चांगला निर्णय घेऊ शकतो, म्हणून त्यांचा आग्रह हा या महायुतीच्या सरकारकडे आहे आणि निश्चित त्याची दखल सरकार घेईल. त्यांच्या मागण्या लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर प्रयत्नशील राहू.
आता तुमच्या मित्राचे प्रश्न, शिंदेनी तीन बंगले घेतले आहेत, एक दिवस यांच्या बंगल्यात भूत होणार आहे, फडणवीसांनी दोन बंगले घेतले आहेत असं राऊत म्हणाले. बोला.
शिंदे साहेबाचा कामाचा जो धडाका आहे किंवा कामाची जी व्याप्ती आहे, त्यांना सांगावं की एकदा येऊन त्या वर्षावर एक दिवस फक्त एका खुर्चीवर बसून राहा. शिंदे साहेबांना भेटणाऱ्यांची गर्दी आणि त्यांना मिळा मिळणारी वागणूक ही तुम्हाला पाहायला मिळेल. अरे तुम्ही आमदाराला कधी चहा पाजला नाही, तुम्हाला बंगल्याचं महत्व काय कळणार आहे? तुम्हाला सर्वसामान्याचं महत्व काय कळणार आहे? माझ्यासारखा आमदार या वर्षाच्या बाहेर दोन दोन तास थांबलेला आहे, तुम्हाला काय कळणार आहे त्या सर्वसामान्याचे प्रश्न? म्हणून तीन बंगले सुद्धा शिंदे साहेबाला अपुरे पडतात, आणखीन चौथा बंगला घेतला पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे असं आमचं मत आहे.
गोपीचंद पडळकर म्हणाले की शरद पवार म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीवादाचा झालेला कॅन्सर आहे.
शरद पवारचं राजकारण पहिल्यापासून कन्फ्युज राहिलेलं आहे.
पूर्ण इंग्रजीची पॉलिसी त्यांनी व्यवस्थित अडॅप्ट केलेली आहे. त्यांना माहिती आहे की कुठं भांडणं लावायचे, कुठं आंदोलन पेटवायचे किंवा कुठं आणखीन लोकांना ताटकळत ठेवायचे, ही रणनीती पहिल्यापासून आलेली. म्हणून महाराष्ट्रातला प्रत्येक जण, राजकीय पक्षाचा असो, सर्वसामान्य माणूस असो, ते ठामपणे हेच सांगतात, शरद पवारच्या मनामध्ये काय आहे हे लवकर कळत नाही. त्यांना पूर्वेला जायचं असेल तर ते पश्चिमची दिशा दाखवतात. म्हणून त्यांच्यावरची विश्वासार्हता आता कमी होत चालली.